नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईजच्या दहा इंचाच्या लांब बाहीचं कटिंग पाहायचं आहे, जेणेकरून आपल्या बाहीमध्ये कुठेही एकही चुनी येऊ न देता एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित बाही बसली पाहिजे. तर मला फोर्टी साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो कट करायचा आहे. तर त्या ब्लाऊजचं पुढच्या पार्टचं जे स्टिचिंग आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आता आपण त्या ब्लाऊजच्या बाहीचं कटिंग पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा पहा, बाहीची उंची आहे दहा आणि मुंडा घेर याचा साडेनऊ इंच आहे. तर बाहीची घडी जी आहे ती तुम्ही मुंडा घेरानुसार घ्या. मुंडा घेर जो आहे तो तिरका टेप ठेवायचा, जिथे येईल तिथं मार्किंग करून त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि मग जे काही येईल ते आपली बाही घडी आपोआपच तयार होते. तर फिक्स अशी बाही घडी मी या इथे तुम्हाला सांगणार नाही, कारण मी मुंडा घेरानुसार कटिंग करते. मुंडा घेर जो आहे ब्लाऊजचा कमी जास्त असू शकतो. पहा, कोणाचा कमी असतो, कोणाचा साडेआठपर्यंत सुद्धा असू शकतो. फोर्टी साईजमध्ये नऊ इंच असू शकतो, कधी कधी दहा इंच सुद्धा असू शकतो. तर त्यासाठी तुम्ही मुंडा घेरानुसार ब्लाऊजचं कटिंग करा आणि बाहीचं सुद्धा कटिंग करा. कुठेही तुमची बाहीसुद्धा कमी पडणार नाही आणि ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट फिटिंगला बसेल. तुमचा मुंडा जो आहे तो कुठेही टाईट वगैरे होणार नाही. आणि दंडघेर पहा आहे सहा इंच. तर हे तीन मेजरमेंट जे आहेत ते आपल्याला लागत असतात बाही कटिंगसाठी. एवढ्या तीन मे तीन मेजरमेंटनुसार आपण बाहीचं कटिंग करूया. बाही आहे दहा, तर त्यामध्ये आपण पहा एक इंच मिक्स करत असतो. आता ही अस्तरची बाही आहे म्हणून मी एक इंच मिक्स करणार आहे. जर तुमची साधी बाही असेल तर तुम्ही दीड इंच मिक्स करा. तर असं मी अकरा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. इथे पहा अकरा इंचावरती मार्किंग करून एक लाईन ओढून घेऊया. आता कॅप हाईट किती घ्यायची, तर मी नेहमी सांगत असते पहा सहा इंचाच्या पुढे जी बाही येते त्यासाठी आपण किती घेत असतो, साडेतीन इंच कॅप हाईट घेत असतो. मी सहा इंचाच्या पुढे नेहमी साडेतीन इंचाचीच कॅप हाईट वापरते. तर इथे मी साडेतीन इंचावरती असं मार्किंग करून घेते. पहा असे दोन पॉईंट दिले. आता इथे एक लाईन ओढून घ्यायची. आता सर्वात पहिल्यांदा मुंडा घेर येणार आहे. तर मुंडा घेर किती आहे पहा, साडेनऊ इंच. तर इथून आता हे उंचीचं जे मार्किंग आहे इथून आपल्याला पहा या लाईनवरती असा तिरका टेप ठेवायचा आहे आणि जिथे साडेनऊ इंच आलेला आहे तिथे मी मार्किंग करणार आहे या पद्धतीने. जर नऊ इंच असेल तुमचा मुंडा घेर तर यानुसार पहा असं तिरका टेप ठेवा आणि नऊ इंचावरती तुम्ही मार्किंग करून घ्या.
आणि याच्या पुढे हे दीड इंच आपलं मार्जिन असतं पहा इथे. आता बाही घडी टोटल किती येणार आहे पहा, साडेदहा इंच आली. तर इथे मुंडाघेर जास्त असल्यामुळे जी टोटल बाही घडी आहे पहा इथे किती आलेली आहे, साडेदहा इंच आलेली आहे. जर इथे तुमचा मुंडाघेर कमी असता तर दहा येईल, पावणे दहा येईल, कधी कधी साडेनऊ सुद्धा येते. तर त्यासाठी मुंडाघेर तुम्ही मोजा. हे जे मार्किंग आपण केले ते मुंडाघेराचं केले, तिथून आपण एक तिरकी लाईन ओढून घेऊया असं. आता या लाईनचे चार भाग करायचे. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं, ही जी लाईन आहे साडेनऊ इंचाची याचा मध्य करायचा असा. तर मध्य केल्यानंतर पहा दोन भाग झाले. परत या एका एका भागाचे दोन भाग करायचे, असे काय होतात, चार भाग तयार होतात. असा आकार दिल्यामुळे काय होतं, बाहीमध्ये तुमच्या घोळ वगैरे येतो, या इथे पहा तो येत नाही. ही ट्रिक जी आहे बाहीला आकार देण्याची सगळ्यात सोपी आणि परफेक्ट आहे. हा पहिला पॉइंट आहे तो मी अर्धा इंच वरती घेतला, दुसरा सुद्धा मी असा अर्धा इंच वरती घेणार आहे आणि तिसरा सुद्धा असा अर्धा इंच मी खाली घेतला. बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचे. सर्वात पहिल्यांदा आतला आकार म्हणजे जो पानाचा आकार आपण पुढच्या साईडला देतो तो द्यायचा आहे. तर पहा ह्या एक इंचापासून पहिल्या पॉइंटवर, पहिल्या पॉइंटपासून असं सेंटरला, या सेंटरवरती आणि हा खालचा जो पॉइंट आहे यावरती नेऊन मिळवायचा. या पद्धतीने पहा हा जो आकार आहे तो द्यायचा. तर किती सुंदर असा आकार तयार होतो पहा. पाठीमागचा आकार देण्यासाठी वरती एक पाव इंचावरती पॉइंट घ्या. फक्त जो पहिला पॉइंट आहे त्याच्यावरतीच फक्त पाव इंच पॉइंट घ्यायचा, दुसरे दुसऱ्या कुठं घ्यायचं गरज नाही. आता इथे मी या पद्धतीने आकार देते, असा मिळवायचा, असा बाहेरून देऊ नका आकार, या पद्धतीने द्या. आणि एकदम सुंदर असा पानाचा आकार असा बाहेरून हा सुद्धा आकार आपला तयार झाला. दंडघेराचं मार्किंग करूया. दंडघेर आपला सहा इंच आहे. इथे तुमचा दंडघेर साडेसहा इंच सुद्धा असू शकतो पहा, आणि दीड इंच हे शिलाई मार्जिन. आता हे जोडून घेऊ.
इथे अर्धा इंच डाऊन करा असं पहा या पद्धतीने डाऊन करायला विसरायचं नाही. याने काय होतं, बाही जी आहे ती सुंदर अशी बसते. आणि फिटिंग करताना असं पाव इंच इथून पहा इथपर्यंत अडीच इंचापर्यंत जवळपास तुम्ही सरळ असं यायचं आणि परत इथून थोडंसं कर्व घ्यायचं, डायरेक्ट इथून कर्व नाही घ्यायचं. असं फिटिंग करताना तुम्ही या पद्धतीने करा. याने काय होतं, कुठेही तुमचा घोळ वगैरे येत नाही, इथं तुमच्या चुन्या पडणार आहेत. असं जर तुम्ही इथे आता हे मी जी लाईन मारलेली आहे आतून कर्वची, ती जर तुम्ही तसं जर फिटिंग नाही केलं तर काय होतं, इथं चुन्या पडतात, म्हणजे बाही लूज पडते. ती बाही लूज पडल्यामुळेच इथं चुन्या पडतात. तर पाव इंच सुद्धा पहा इथे पाव इंचाचाच गॅप येतो, तर तेवढं सुद्धा तुम्ही जरी फिटिंग केलं तरी सुद्धा तुमची बाही जी आहे ती हाताबरोबर दंडाबरोबर एकदम व्यवस्थित बसते, चुन्या येत नाहीत. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता हा जो आकार दिलाय हा आपल्याला कट करायचा आहे पहा. आता इथे सेंटर आहे तिथे थोडा मी छोटासा कट देऊन घेते. आता हे मार्जिन जे आहे इथे सुद्धा कट देते. बाही ओपन करायची. आता आकार पहा, इथून तुम्ही आकार पाहू शकता, एकदम सुंदर असा आकार येतो. तुमचा आकार जो आहे तो कुठे सुद्धा असा वेगळा म्हणजे वेडावाकडा वगैरे येणार नाही. तर इथे पहा हा जो पुढचा पानाचा आकार होता तो मी कट करून काढला आणि एकदम सुंदर अशी आपली ही जी बाही आहे ती तयार झाली. आणखीन तुम्हाला या, या बाहीमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि एकदा तुम्ही या पद्धतीने ट्राय करून पहा आणि तुमची जी बाही आहे ती कशी बसते ते मला कमेंटमध्ये सांगा. नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.